अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
दुःखद निधन. सामाजिक क्षेत्रातील व्यक्तिमत्व कृष्णाजी भेरे गुरुजी यांचे दुःखद निधन. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी झाले निधन. शहापूर तालुक्यातील चेरपोली गावातील कृष्णाजी गोविंद भेरे यांचे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी राहत्या घरी दुपारच्या सुमारास वृद्धापकाळानं दुःखद निधन झालं आहे. पेशाने शिक्षक असलेल्या कृष्णाजी भेरे यांनी काही काळ पत्रकारिता देखील केली. त्यांचा तालुक्यातील अनेक कार्यक्रमामध्ये हिरिरीनं सहभाग असायचा. त्यांच्या निधनाची खबर मिळताच सर्वच क्षेत्रातून हळहळ व्यक्त होत आहे. Breaking News Marathi भेरे गुरुजी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.